मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आपल्या Patil Bhagyashree creation पुन्हा तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. भरपूर दिवसापासून व्हिडिओ येत नाहीये, तर खूप सारे मेसेज आले, ताई व्हिडिओ येत नाहीये, काय झालं, तुम्ही व्हिडिओ टाकणं बंद केलं का? तर नाही केलं, कारण पेपर पॅटर्नच्या ऑर्डर भरपूर वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे वेळच नाही भेटत आहे. त्यानंतर क्लास पण सुरू होता, आपली बॅच फोर येत्या पंचवीस डिसेंबरपासून बॅच फाईव्हसुद्धा सुरू होते, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक ब्लाऊज कोर्स शिकवले जाणार आहे. मैत्रिणींनो चला संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला आज देणार आहे. पॅटर्न घेतले पाहिजे किंवा क्लास केला पाहिजे, काही तुम्हाला काय वाटतं? जर तुम्हाला संपूर्ण कन्फ्युजन असेल, भरपूर ताईंना कन्फ्युजन असतं, आज तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला सगळं सगळं क्लिअर होणार आहे. मैत्रिणींनो सगळ्यात आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोणाला शिकण्याची गरज असेल तर त्यांना आपल्या व्हिडिओची मदत होणार आहे. ओके मैत्रिणींनो, चला तर आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी पंचवीस डिसेंबरपासून आपला जो क्लास सुरू होतोय त्या क्लासमध्ये तुम्हाला बेसिक कोर्स आहे, ज्या कोर्सची फी फक्त चौदाशे एकोणपन्नास आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कटोरी, prince cut, four tucks, three piece princess cut blouse शिकवले जातील. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या स्लीव्ज, गळ्यांचे प्रकार, ब्लाऊजमध्ये कप्स लावणे, प-, त्याच्यामध्ये पायपिंग तयार करणे, दोरी बारीक किती तयार करू शकतात, स्वतः दोरी तयार करणे, रेडीमेड क्लिप आहे, हाताने हुक आहे, भरपूर साऱ्या प्रोफेशनल गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. म्हणजे तुम्हाला फक्त क्वांटिटीपेक्षा क्वालिटी देणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, भरभरून ब्लाऊज येत आहे पण आपण त्यांना पाहिजे तशी क्वालिटी देत नाही कस्टमरला, तो कस्टमर नवीन आपल्याकडे येणार का? बिलकुल नाही येणार. म्हणूनच म्हणते की क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची आणि आपल्या कामामध्ये क्वालिटी कशी असली पाहिजे याचं पुरेपूर नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे. भरपूर ताईंचे असे पण मेसेज असतात की ताई तुम्ही म्हणजे, अ, क्लासेस, अ, कसं काय घेतात, तुमच्याकडे एवढ्या पॅटर्नच्या ऑर्डर कसं काय येतात, तुम्ही एवढे स्टुडंट कसं काय गोळा करतात. तर बघा ते म्हणजे मी काय त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांगत नाही की तुम्ही माझे पॅटर्न घ्या किंवा तुम्ही माझ्याकडे क्लास जॉईन करा, बट आपल्या कामाची एक क्वालिटी असते की ती क्वालिटी बघून आपल्याकडे कोणीही आलं पाहिजे. जसं की आता पेपर पॅटर्नची एक ऑर्डर जाते, त्यांना जर परफेक्शन मिळालं किंवा आपल्या, अ, जे आपण त्यांना सपोर्ट देतो, माझा सपोर्टसुद्धा एनी टाईम सगळ्यांना असतो. ओके, सगळ्यांना सपोर्ट मिळतो, वेळ लागतो पण सपोर्ट मिळतो किंवा मेसेजला रिप्लायसुद्धा मिळतो. तर नेक्स्ट टाईम तो कस्टमर समजा आता कटोरीचे घेतले तर नेक्स्ट टाईम तो प्रिन्स कटचे घेतो, फोर टकचे घेतो, असे डबल ट्रिपल वेळा तो ऑर्डर करतो किंवा त्यांच्या रिलेटिव्हला सांगतात किंवा फ्रेंड्समध्ये शेअर करतात. तर अशामुळे ऑर्डर जास्त येतात आणि स्टुडंट पण माझे म्हणजे नाही का आता जी बॅच झाली फोर, ओके, चौथी बॅच झाली, त्याच्यामधले स्टुडंट दुसऱ्या कोणाला शिकायचं असेल त्यांना सांगतात नाही मी यांच्याकडून शिकली, तुम्हाला जर शिकायचं असेल तर तुम्ही यांच्याकडूनच शिका, खूप छान शिकवतात. अशामुळे काय होतं, आपल्या कामाची क्वालिटी म्हणजे समजतंय का तुम्हाला मी काय सांगते, क्वांटिटी महत्त्वाची नाही, भरभरून येत आहे ते महत्त्व बिलकुल नाही, क्वालिटी कशी देत आहे ते महत्त्वाचं.
कारण कस्टमर जर एक वेळा आपल्याला जॉईन झाला तर तो आपल्याकडून दुसरीकडे जायलाच नको, अशी क्वालिटी आपण त्याला दिली पाहिजे. आणि हीच क्वालिटी कशी द्यायची हे संपूर्ण तुम्हाला या क्लासमध्ये शिकवलं जाणार आहे. जर तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करा आणि येत्या पंचवीस डिसेंबरला जो कोर्स स्टार्ट होणार आहे त्याचं तुम्ही ॲडमिशन करा. ऑलरेडी भरपूर सीट तर बुक झालेलेच आहेत, कारण हा रिक्वेस्टेड कोर्स असतो. भरपूर मेसेज येतात, ताई तुम्ही क्लास कधी घेताय, कधी घेताय, तुमचे ब्लाऊज आम्ही बघितले, खूप छान आहे. स्टुडंट फीडबॅक पण तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल ना, स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. आणि त्यानंतर ब्लाऊजचे पेपर पॅटर्नबद्दल पण भरपूर सारे मेसेज आहेत, ताई क्लास करायचा की पेपर पॅटर्न घ्यायचे, आम्हाला कन्फ्युजनच आहे, तर आता आम्ही काय करू. तर बघा, काही ताईंना असं वाटतं की आम्ही ना स्वतः कटिंग केलं पाहिजे, स्वतःच ड्राफ्टिंग केलं पाहिजे, स्वतः म्हणजे स्वतःलाच आलं पाहिजे सगळं. अशा वेळेला तुम्ही क्लास जॉईन करू शकतात. पण काही ताईंचं काय असतं, व त्यांनी ऑलरेडी क्लासेस वगैरे पण जॉईन करतात, ते यूट्यूबवरून पण नॉलेज घेतात, तरी त्यांच्या डोक्यात बसेच ना. ओके, डोक्याच्या वरून डोक्याच्या पार आहे त्यांच्याकडे, म्हणजे आता आमच्याकडून नाही होणार किंवा ड्राफ्टिंगला खूप सारा वेळ जातो, मग एवढं ड्राफ्टिंग करत बसण्यापेक्षा पेपर पॅटर्न पण तुम्ही घेऊ शकता. ते कसं आणि पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज परफेक्ट बसतात का? होय, शंभर टक्के परफेक्ट बसतात. का? कारण तुम्हाला पेपर पॅटर्न कसे वापरायचे याचे डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा दिले जातात. शिपिंग तर बिलकुल फ्री आहे, शिपिंगसाठी एक्स्ट्रा चार्जेस घेतले जात नाही. त्यानंतर पेपर हा वॉटरप्रूफ असतो, plastic coating, plastic lamination paper तुम्हाला दिला जातो आणि एकदम कमी रेटमध्ये, कमी प्राईसमध्ये भरपूर माझ्याकडे ऑर्डर असतात. जर तुम्हाला ऑर्डर किती असतात, कस्टमरचे फीडबॅक काय असतात चेक करायचं असेल तर इन्स्टाला आपली I D आहे, इंस्टाग्रामला Patil Bhagyashree creation, जाऊन तुम्ही रील्स, व्हिडिओ पोस्ट मी भरपूर सारे केलेले आहेत, जाऊन चेक करा, तुम्हाला मिळेल. ओके, पण अजूनही काही डाऊट असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मिळून जाईल. व्हॉट्सअपला मेसेज करायचा, क्लास करायचा असेल तर आम्हाला क्लास जॉईन करायचा आहे असा मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मिळेल. पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर आम्हाला पेपर पॅटर्न पाहिजे, संपूर्ण डिटेल्स मिळून जाणार आहे. तर दोन्हीपैकी तुमची चॉईस. मी जसं तुम्हाला सांगितलं, एखाद्या ताईंना वाटत असेल की नाही आमच्या डोक्यात बसणार नाही पण आम्हाला घरून करायचं आहे, तर बघा आज म्हणजे या धावत्या युगात आजकाल एवढं कॉम्पिटिशन झालं आहे की प्रत्येकाला वाटतं की मी पण दोन पैसे कमवले पाहिजे, मी पण कमवले पाहिजे. पण काही ताईंचं असं असतं, एकतर ते घराच्या बाहेर जाऊ शकत नाही किंवा त्यांचं म्हणजे एवढं शिक्षण झालेलं नसतं की त्यांना बाहेर कोणीतरी जॉब देईल. मग अशा वेळेला आपण घरातून काहीतरी केलं तर असं प्रत्येकाला वाटतं, तर एकदम बेस्ट आहे.
बाकीचे भरपूर सारे बिझनेस असतात ते बंद पडतील, पण आपण जे कपडे शिवतो, ब्लाऊज शिवतो, हे कधी बंद पडणार आहे का? नाही. आपण ब्लाऊज तर नेहमी घालतो, कपडे नेहमी घालतो. मग सगळ्यात आधी तुम्हाला काय महत्त्वाचं आहे, बेसिक येणं. या दहा दिवसातच तुम्हाला इतकं ट्रेन केलं जाणार आहे की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा किंवा कुठेही क्लास करायची गरज पण नाही पडणार. आणि त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप आपले ॲडव्हान्स क्लास पण येतात. पहिले बेसिक, मग ॲडव्हान्स, मग कॉलर. असे वाटलं तुम्हाला की आपण यांच्याकडून करावं तर तुम्ही पुढचं करू शकतात. पण जे आपले बेसिक ब्लाऊज असतात, कटोरी, prince cut, four tucks, three piece prince cut, हे आपले रेग्युलर चालणारे ब्लाऊज असतात. आणि हे ब्लाऊज तुम्हाला आले म्हणजे तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून किंवा आता इन्स्टाला भरपूर सारे व्हिडिओ येतात, पिंटरेस्टमधून भरपूर सारे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहेत किंवा ऑनलाईन रील्स, व्हिडिओ वगैरे जे पण असेल ते बघून आपण नवीन नवीन आयडिया घेऊन ट्राय करू शकतो. असं नाही की पुढच्या सगळ्या ब्लाऊजसाठी तुम्हाला क्लासेस करायची गरज पडेल. ओके, जर वाटतंय तर क्लास जॉईन करू शकतात, नाही तर यूट्यूब वगैरे बघून आपण त्यांच्या माध्यमातून थोडंफार नॉलेज घेऊ शकतो. पण केव्हा, जर आधीच तुम्हाला या गोष्टीचं पुरेपूर नॉलेज असेल बेसिक गोष्टींचं तरच. तर एवढंच मला सांगायचं होतं. जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आजच माझे यूट्यूबला दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि तुमचे सगळ्यांच्या सपोर्टमुळे thank you so much. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे वाटलं की नाही की तुम्ही पेपर पॅटर्न घ्यायचा आहे की क्लास करायचा आहे, दोन्ही कन्फ्युजन तुमचे दूर झाले असतील मी तर म्हणते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ ह्याच टॉपिकवरती होता, कारण भरपूर मेसेज होते आणि पॅटर्नच्या ऑर्डर वाढल्यामुळे वेळ पण मिळत नव्हता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगू इच्छिते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला क्लास जॉईन करायचं आहे की पेपर पॅटर्न घ्यायचेत नाही, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटलं नक्की सांगा. चला मैत्रिणींनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. Bye, take care.